मित्रांनो नमस्ते. मागच्या पॉईंटमध्ये मी खूप महत्त्वाची गोष्ट सोडून दिली होती, ते आज मी तुम्हाला पूर्ण करून सांगणार आहे आणि हे व्हिडिओ खरं तर त्याच्यासाठीच असणार आहे फक्त. Canva Pro, बरोबर? Canva Pro हे कंपल्सरी आपल्याला घ्यावंच लागतं, कारण आपण फ्री व्हर्जनमध्ये सगळे ऑप्शन्स वापरू शकत नाही, ज्याच्यामुळे आपलं जे नॉलेज आहे हे कमी पडणार आहे. मग तुमचा मला माहिती आहे की काय प्रश्न आहे की सर Canva Pro खूपच महाग आहे. जर बघूया एकदा Canva Pro किती महाग आहे आणि तुम्हाला एक खूप मोठी बंपर ऑफर सुद्धा देणार आहे, त्याच्यामुळे जर व्हिडिओ लक्ष देऊन पूर्ण बघा. मी एक माझं दुसरं अकाउंट ओपन करतो ज्याच्यावरती मी Canva search करणार आहे आणि Canva search केल्यानंतर आता आपल्याला इथं अकाउंट आपलं क्रिएट करावं लागणार आहे. मग मी इथे आपलं अकाउंट ऑलरेडी बनतच चाललंय, सायनिंग होत आहे. नाही झालं तरी आपण काय करू शकतोय, गुगलने कंटिन्यू करू शकतोय. आपल्याला 1 मिनिटाची प्रोसेस लागणार आहे फक्त. मी हे अकाउंट लॉग इन याच्यासाठी करतोय फक्त तुम्हाला समजावं की खरं तर Canva Pro किती रुपयाला आपल्याला येतं. आता हे जे माझं अकाउंट आहे हे पूर्णपणे नवीन अकाउंट आहे. बघा इथे अपग्रेड टू Canva Pro नावाचा ऑप्शन सुद्धा आलेला आहे. मी काय करतो, याला क्लिक करतो आणि नेमकं Canva Pro किती रुपयाला हे तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्णपणे एक स्क्रीन तुमच्या समोरच आहे, बघणारच आहे तुम्ही, प्रयत्न काही करायची गरज नाही आहे, बरोबर आहे. बघा जर तुम्ही एका दिवसासाठी जर Canva Pro घेत असाल तर फक्त तुम्हाला 70 रुपयामध्ये मिळून जाईल. जर तुम्ही एका आठवड्यासाठी 1 वीकसाठी घेत असाल तर 199 रुपये म्हणजे 200 रुपयासाठी, एक महिन्यासाठी घेत असाल तर 500 रुपये आहे आणि 12 महिने म्हणजे एका वर्षासाठी जर घेत असाल तर 4000 रुपये आहे. मग तुमच्या अंदाजे तुम्हाला ह्याच्यातलं कुठलं प्लॅन सोपं पडेल? तर या चारीमधील कोणतंही जर तुम्ही पॅकेज घेणार असाल तर ते आपल्याला महागच पडतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला तेच पॅकेज देणार आहे फक्त 700 रुपयामध्ये. आणि ते सुद्धा लक्ष देऊन ऐका, ते सुद्धा लाईफ टाईम ऍक्सेस सहित. म्हणजे तुम्ही एकदा जर 700 रुपये वापरला, एकदा जर 700 रुपये तुम्ही मला दिला तर जे Canva Pro आहे हे तुम्हाला मी लाईफ टाईम देणार आहे. म्हणजे तुम्ही जरी मेला तरी तुमची पोरं वापरतील Canva Proला, हे मी तुम्हाला ऍक्सेस देणार आहे, ते सुद्धा तुमच्या ईमेल आयडी वरती. जर तुम्हाला हे ऍक्सेस हवा असेल तर फक्त एकच छोटंसं काम करायचं आहे. काय काम करायचं आहे तर मी तुम्हाला एक नंबर शो करत आहे, त्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे I need Canva Pro, आणि तुम्हाला खाली मेल आयडी सुद्धा, तुमची मेल आयडी मला लागणार आहे ना, मग ती मेल आयडी तुम्हाला कंपल्सरी टाकायची आहे. त्या मेल आयडी वरती मी तुम्हाला ऍक्सेस देणार आहे, ते सुद्धा लाईफ टाईम Canva Proचा. त्याच ईमेल आयडीने तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा Canva Pro open करायचा आहे. एकदा ओपन झालं तर Canva मधील जेवढे पण फीचर आहेत जे पेड आहेत ते सगळे तुमच्यासाठी फ्री होऊन जातील फक्त 700 रुपयामध्ये. आता ते 700 रुपयाचं पेमेंट जर करायचं असेल तर जो मी व्हॉट्सअप नंबर देतोय त्याच्यावरती मला मेसेज करा आणि मेसेज काय करायचं आहे मी सांगितलेलं आहे, I need Canva Pro, एवढं जरी मेसेज केला तरी चालतंय. आणि लगेच पेमेंटचा तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवायचा आहे. मी 2 मिनिटांमध्ये माझी टीम काय करेल तर तुम्हाला त्याच अकाउंटवरती जे ईमेल आयडी तुम्ही मला पाठवणार आहे त्याच्यावरती Canva Pro तुमचं चालू करून देणार आहे. आणि हे सेम Canva Pro जसं आता माझ्यासमोर Canva Proचं पूर्ण फुल व्हर्जन आहे ते तुमच्या सुद्धा कॉम्प्युटरवरती, मोबाईलवरती, ज्याच्यावरती तुम्ही वापरणार आहे ते चालू होईल, ते सुद्धा लाईफ टाईम ऍक्सेस आहे.